हॅलो, आज आपण चिकन तंदुरी करणार आहोत आणि तीही कोळशावर करणार आहोत. आता काय होतं, कोळशावर केल्यामुळे काय होतं, त्याची एक वेगळी स्मोकी चव येते. तर चला आता आपण चिकन तंदुरी बनवायला सुरुवात करूया. आता आपल्याला चिकन तंदूर बनवायची आहे ना, त्याच्यासाठी ही अख्खी कोंबडी आणलेली आहे आणि त्याला आपल्याला आता ही चांगली स्वच्छ धुतलेली आहे मी आणि ह्याला आता आपल्याला मध्ये कट मारायचं आहे. तर आता पहिला आपण कट मारून घेऊया त्याला. हे बघा, आता ह्याच्यामध्ये मध्ये कट ह्याला संपूर्ण केलेला आहे आणि ह्याला संपूर्ण आता आपल्याला चारी बाजूने कट करून ह्याच्यामध्ये आपल्याला मसाला लावायचा आहे. हे बघा, आता ह्याला आता मी संपूर्ण अशा चिरा मारून घेते. तर चिरा चांगल्या खोलवर मारायच्या, म्हणजे त्याच्यात मसाला चांगला भरला जातो. या बघा, आता सगळीकडे आता मी चिरा मारून घेते पुऱ्या. या बघा, आता याला चिरा पाडून झालेल्या आहेत आपल्याला, मस्त चिरा पाडलेले आहेत चारी बाजूला. ह्या बघा, आता आपल्याला मसाला आपण रेडी करायला घेऊया. आता आपल्याला तंदूर बनवायची आहे ना, त्याच्यासाठी हे 2 चमचे मी लाल तिखट घेतलेलं आहे, म्हणजे मिरची पावडर आहे. हे तंदूर मसाला घेतलेला आहे 2 चमचे, चाट मसाला 1 चमचा, काळी मिरी पावडर 1 चमचा आणि हळद अर्धा चमचा घेतलेली आहे. तर आता हे आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण प्रथम मीठ घालून घेऊया. आता मीठ आपल्याला 2 चमचे टाकायचं. त्याच्यानंतर 2 चमचे आलं लसूण पेस्ट टाकायची आपल्याला आणि अर्धा बोल आपण दही घेतलेलं आहे, ते आपण याच्यात टाकून घेऊया. स्टार्ट. आता ह्याच्यानंतर आपण हे 1 लिंबू घेतलेलं आहे, लिंबाचा रस. आणि आता हे राईचं तेल घेतलेलं आहे. आता तुमच्याकडे जर राईचं तेल नसेल तर तुम्ही साधं तेलसुद्धा वापरू शकता. आता हे राईचं तेल घालू, बस जवळजवळ 1 चमचा आपण राईचं तेल घातलेलं आहे छोटा. आता हे आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, आता हे मिक्स करतोय आपण. असं एकदम आता आपलं झालेलं आहे मिक्स करून. आता आपण हे लावून घेऊया चिकनला संपूर्ण.
व्यवस्थित असं लावून घ्यायचं चांगलं. जेवढ्या चिरा आपण पाडल्यात ना त्या चिरातनं संपूर्ण घालून घ्यायचं पुरं. हे बघा, आता ह्याला आम्ही मसाला संपूर्ण लावून घेतलेला आहे मागून पुढून. आता जवळजवळ 1 तास तुम्ही ठेवू शकता, पण आणखी 2 तास ठेवलं तर आणखी चांगलं होतं ते मेरिनेट. तर चला आता आपण ह्याला मेरिनेशन करायला ठेवूया. चला आता हे 2 तास आपली मेरिनेट झालेली आहे चिकन. तर आता आपण तंदूर करायला कोळशांवर ठेवायचे आहेत. हे बघा, आता कोळशे सुद्धा चांगले मस्तपैकी कोळशे झालेले आहेत रेडी. आता ह्याच्यावर आपण फ्राय करून घेऊया तंदूर. हे बघा, आता हे आपलं आतून झालेलं आहे. आता ह्याला आता आपण उलटं करून घेऊया. आता ह्याला आता आपण तेल लावून घेऊया. हे बघा, आता ह्याला आता संपूर्ण आपण तेल लावून घ्यायचं. आता एक बाजू आपली तेल लावून झालेली आहे. आता दुसरी बाजू आपली भाजली जाते, त्याच्यानंतर आपण त्याला तेल लावू. हे बघा, आता झालेलं आहे आपलं. हे बघा, आता याला आता आपण तेल लावून घेऊया. आता हे बघा, याला संपूर्ण तेल लावून झालेलं आहे. आता याला आता आपण उलटं करून घेऊया आणि चांगलं त्याला शिजवून घेऊया. हे बघा, वाऱ्याने एवढा वारा येतोय ना की कोळशे एकदम छान पेटलेले आहेत आणि आपली तंदूर छान शिजते. हे बघा, आता हे आपली तंदूर रेडी झालेली आहे. आता आपण प्लेटिंग करायला घेऊया. आज मी तुम्हाला चिकन तंदुरी करून दाखवलेली आहे आणि तीही कोळशावर करून दाखवलेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.